नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज सोमवार सहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे कारंजा. तुरीला आवक आलेली आहे एक हजार साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार दोनशे पंचावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार चारशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. गज्जर तुरीला आवक आलेली आहे शंभर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार सातशे पंचेचाळीस, सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार दोनशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. गजर तुरीला आवक आलेली आहे पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार चा सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे एकोणनव्वद रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पाचशे अठ्ठेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. लाल तुरीला आवक आलेली आहे चारशे बेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. लाल तुरीला आवक आलेली आहे एक हजार आठशे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे एक रुपये. पुढील बाजार समिती आहे धुळे. लाल तुरीला आवक आलेली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार तीनशे साठ पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पाच हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे मालेगाव. लाल तुरीला आवक आलेली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार तीनशे सव्वीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पाच हजार चारशे एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती चिखली. लाल तुरीला आवक आलेली आहे आठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये. असेच दररोजचे भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.